बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भले, बाळूमामाच्या शेळमेंढ्याच्या नावानं चांग भले. जय बाळूमामा. श्री संत बाळूमामा बघा नं.17 कारभारी लहूदादा लेंगरे या पालखीतील आज बकरी धुणे व कात्रण चालू आहे सेवा भक्तांनो. तरी माझ्या लाडक्या सर्व भाविक भक्तांनी, कातरकरांनी, सर्व भक्तांनी या सेवेचा लाभ घेण्यासाठी माढा परिसरात उंदर केवडगाव नजीक चव्हाणवाडी गाव आहे भक्तांनो आणि त्या गावात कात्रण सोहळा चालू आहे. तरी सर्व भाविकांनी त्वरित हजर लावून या सेवेचा लाभ घ्यायचा आहे. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.
असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.